नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणजे उद्धव ठाकरे अशी जाहीर घोषणा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ठाण्यात मेळाव्यात केली. तर दुसरीकडे काही दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, त्यांना माझा पाठिंबा आहे असं विधान देखील केलं. तर एकीकडे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असंही ठाकरे गटाचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवार गटात मात्र या मुद्द्यावरून उदासी दिसत आहे. तर शरद पवारांनी ठाकरे गटाची मागणी अमान्य करत मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला सांगून टाकला आणि दुसरीकडे काँग्रेसच्या कार्यकर्ता नाना पटोलेंनी भावी मुख्यमंत्री घोषणा देखील केल्या आणि एकीकडे ज्यांचं संख्याबळ जास्त त्यांचे मुख्यमंत्री होईल असंही शरद पवार यांनी स्पष्ट सांगितले. मात्र या संख्येबळाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे शरद पवारांच्या समोर विरोध करत आहेत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.